अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या घरात पैसा यावा, सुखसमृद्धी, धनधान्य यावं हे प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना वाटत असतं. त्याच्यासाठी आपण नाही नाही ते उपाय करत असतो, नाही नाही त्या सेवा करत असतो. पण तुम्हाला माहिती का, तुमच्या घरातल्या ह्या वाईट चुकींमुळे, ह्या तुमच्याच वाईट सवयांमुळे आपल्या घरात माता लक्ष्मी कधी नांदत नाही किंवा आलेली लक्ष्मी येता पावल्याच निघून जाते. ते कारण काय? तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मी का नांदत नाही, तुमच्या घरात का टिकत नाही, आज तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्याकडे लक्ष्मी टिकावी म्हणून आपण खूप उपाय करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, पण घरातच जर आपल्या ज्या चुकीच्या सवयी आहेत त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे येत नाही किंवा आलेली लक्ष्मी निघून जाते. सगळ्यात महत्त्वाचं कारण की तुमचा तुमच्या घरात जर तुटलेले कपडे तुम्ही म्हणजे फाटलेले कपडे तुम्ही घालत घालताय, तुटलेल्या चपला तुम्ही घालताय, तर तुमच्याकडे माता लक्ष्मी बघा, आपण एखाद्याला दरिद्री म्हणतो की हा नेहमी दरिद्री आहे, त्याला आपण दरिद्री का म्हणतो? कारण त्याच्याकडे कधीच पैसे नसतो. पण त्याच्याकडे पैसे का नसतो, का नसता त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. तुटलेल्या चपला, बऱ्याच लोकांना सवय आहे की तुटलेल्या चपला घाला. मी तुम्हाला म्हणत नाही की लगेच तुम्ही चपला टाकून द्या, पण ॲटलिस्ट त्या चपला शिवून तरी तुम्ही घाला. फाटलेले कपडे आहे, तुमची जर परिस्थिती एवढीही नसेल ना की तुम्ही फाटलेले कपडे तुम्ही टाकून देऊ शकता, मी तुम्हाला सांगेल की फाटलेले कपडे जर तुम्ही टाकून नाही देऊ शकत, ॲटलिस्ट त्याला शिवून तरी घाला. तुमच्या घरात लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत कृपया फाटलेले कपडे घालू नका. जिथे छिद्रे छिद्रे बारीक बारीक छिद्रे पडलेले आहे ते तुम्ही प्लीज घालू नका, तसे कपडे तुम्ही घालू नका. ॲटलिस्ट ते शिवा तरी, त्याला टिपा तरी मारा, घरच्या घरी तुम्ही टिपा मारा, पण प्लीज जे थिगळे लागलेले कपडे असताना ते कधीच घालायचे नाही. असं घातल्याने तुमच्या घरात दरिद्रीच येते आणि ते खरे दरिद्रीचे लक्षण आहे. म्हणून आपली जर यथाशक्ती जर तुमची परिस्थिती असेल तर प्लीज फाटलेले कपडे घालू नका. एखाद्या गरीबाला ते कपडे स्टिच करून त्याला द्या तुम्ही, पण तुम्ही घालू नका. आणि जर तुमची परिस्थिती नसेल तर ते तुम्ही स्वतः स्टिच करा, त्याला शिवा आणि मग ते तुम्ही वापरा, पण कृपया करून फाटलेले कपडे घालू नका. त्याच पद्धतीने फाटलेले कपडे, फाटलेली पर्स पण तुम्ही वापरू नका. जी पर्स तुमची फाटलेली आहे, ज्याला छिद्रे पडलेले आहे, तुम्ही विचार करा, जर माता लक्ष्मी तुम्ही तुमच्या घरात तुमच्या पर्समध्ये जर तुम्ही ती लक्ष्मी ठेवता आहे आणि जर ती फाटलेली आहे, त्याला जर थिगळे लागलेले आहे, ज्याला होल पडलेले आहे, तर त्या होलमध्ये म्हणजे त्या फाटलेल्या वस्तूमध्ये, त्या फाटलेल्या पर्समध्ये जर तुम्ही लक्ष्मी ठेवता आहे तर तुमच्याकडे कसं काय लक्ष्मी राहील? त्या फाटलेल्याच मार्गाने तुमच्याकडे लक्ष्मी निघून जाईल आणि फाटलेल्यांच्या घरात कधीही लक्ष्मी राहत नाही. म्हणून कितीही घरात शंभर श्रीयंत्र आणा, पण जर तुमची ही वागणूक असेल, जर तुमचा हा स्वभाव असेल तर तुम्ही तो लवकरात लवकर बदला. मला माहिती आहे आपल्या महिलांना लवकर आपली वस्तू कोणाला देऊ वाटत नाही. मी माझ्यावरनं सांगते, एखादी कुर्तीच असतो, एखादा ड्रेस असतो, पण मला एक सांगा, तुम्ही जर तो फाटलेला आहे आणि तरीही तुम्ही तो घरात ठेवताय तर तो काय कामाचा? हवं तर त्याच पॅटर्नमध्ये त्याच कलरमध्ये तुम्ही दुसरं घ्या ना, किंवा जर तुमची परिस्थिती असेल किंवा नसेल तो तुम्ही शिवून वापरा. प्लीज फाटलेले कपडे तुम्ही घालू नका, हे सगळ्यात वाईट आहे. त्याच पद्धतीने ज्या घरात नळ असतं बघा, नळ नेहमी गळत असतात, टपटप त्या नळातून पाणी येत असतं. असे मी बरेच घरं पाहिलेले आहे की ज्यांच्या घरात नेहमी नळ गळलेले असतात. आपण म्हणतो जाऊ दे ना, थेंब थेंब तर पाणी सांडतंय, कुठे काय होतंय, पण तुम्हाला माहिती त्याच थेंबा थेंबाने तुमच्या घरातील लक्ष्मी बाहेर जात असते. जेव्हा तुमच्या घरातले नळ गळत असताना त्याच थेंबा थेंबा स्वरूपात तुमच्या घरातली लक्ष्मी बाहेर जात असते. म्हणून तुमच्या घरात जर तुट गळके नळ, ज्या गळा नळातून पाणी गळत असेल तर ते तुम्ही त्वरित ते नळ बदला किंवा आहे ना एखाद्या प्लंबरला बोलून त्याच्यात काय चुका आहे त्या तुम्ही बघा. पण घरात तुटलेले नळ अजिबात पाहिजे नाही. जे लोक सूर्योदय आणि सूर्यास्तापर्यंत झोपाच काढत राहताना त्या घरात लक्ष्मी, माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीला घरात स्वच्छता पाहिजे. घरात स्वच्छता असून जर घरातले लोक जर दरिद्रीसारखे वागतायत तर त्याही घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही. मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही पहाटेच उठून बसा, पण ॲटलिस्ट लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि दुपारी तरी झोपू नका. झोपायचं असेल तर पंधरा वीस मिनिटं झोपा, ज्याला आपण अंग टाकणं म्हणतो तेवढं झोपा, पण प्लीज जास्त झोपा काढू नका. हे खरंच दरिद्रीचे लक्षण तुमचे लक्षणं आहे. यानेही तुमच्या घरात कधीही माता लक्ष्मी वास करणार नाही. त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं ना, केर कचरा अशा ब बऱ्याच घरात आहे ना आहे, जे तुम्ही कचरा आहे ना एका बाजूला गोळा करून ठेवता, तो एक एक दोन दोन दिवस तसाच पडलेला असतो. घरात कचरा साचणं म्हणजे आपण अलक्ष्मी आणि दरिद्रीला आमंत्रित करणं आहे. तुमच्या घरात जर असा कचरा साचलेला असेल तर माता लक्ष्मी कसं काय तुमच्या घरात वास करेल. त्याच पद्धतीने घरातले जाळं जळमटं, दर शनिवारी आपल्याला, आज शनिवारच आहे, दर शनिवारी आपल्याला जाळं जळमटं काढायचे असतात आणि मी तुम्हाला सांगेल की खरंच जाळं जळमटं काढा, कारण हे जे जाळं जे आपल्या घरात जे जाळं तयार झालेलं आहे ना ते तुमच्या आयुष्यालाही वेढून काढतं आणि तुमच्या समस्यांचं पण एक जाळं तयार करतं. एका जाळ्यातून तुम्ही बाहेर पडला म्हणजे एका समस्यातून तुम्ही बाहेर पडला तर अर्थात अजून दोन समस्या तुमच्यासमोर येऊन उभी राहतात. त्याच्यामुळे माता लक्ष्मी वास करत नाही आणि आलेला पैसा घरात टिकत नाही. त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याच लोकांना एक सवय आहे, आमच्याही घरात अशी सवय होती की आपला पगार झाला ना, आपलं पहिलं तर पगार झाल्यावर आपल्याला आनंद कमी आणि लोकांचे द्यायचेच जास्त असतात. लाईट बिल आहे, टी व्हीचा रिचार्ज आहे, घरपट्टी आहे, फोनपट्टी आहे, असं आहे तसं आहे. बरेच लोक काय काय करता माहिती का, पगार झाल्यावर ना लोक असं घरात येईपर्यंत चार लोकांना वाटत येतात, हे घे बाबा तू तुझे पाचशे घे, तुझे दोनशे घे. कारण अर्थात आपण प्रामाणिक आहोत, आपल्याला वाटतं की कोणाचीही उधारी आपल्याला ठेवायची नाही, कारण तो प्रत्येकाचा कष्टाचा पैसा असतो. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही किती पण कमवता, तुम्ही दहा हजार कमवता, तुम्ही पाच हजार रुपये कमवता, मी महिलांना पण सांगेल तुमचा इन्कम ज्या दिवशी तुमचा पगार झाला त्या दिवशीच्या रात्री तुमचा इन्कम तुमच्या घरात, सगळी लक्ष्मी तुमच्या घरात आलेली पाहिजे. तुम्ही जर घरात येताना जर लक्ष्मी वाटत वाटत आले तर तुमच्या घरात काय लक्ष्मी राहणार आहे. मी म्हणत नाही तुम्ही कोणालाच पैसे नका देऊ, अर्थात ज्याचे पैसे आहेत त्याचे द्या, पण तो दिवस तरी तुम्ही तुमच्या घरात ती लक्ष्मी ठेवा. त्या दिवसापर्यंत तरी तुमच्या घरात लक्ष्मी तुमच्या घरात नांदलीच पाहिजे. एक दिवस तरी तुमचा पैसा, तुमच्या हक्काचा पैसा तुमच्या घरात ठेवा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय लोकांना द्यायचं ते द्या, पण त्याच्या आधी तरी तुम्ही त्याच्या म्हणजे जेव्हा तुमचा पगार होईल तेव्हा तरी तुम्ही घरात पैसे आणा आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय खर्च करायचा, किती खर्च करायचा तो तुम्ही करा. त्याच पद्धतीने मला माहिती आहे जिथे काटकसर असते, आणि मला तरी वाटतं स्त्रिया म्हणजे स्त्रिया is equal to काटकसर. प्रत्येक स्त्रिया, मला नाही वाटत कोणती स्त्रिया एक एकदम अशी ना उधळ मानकेपणा करते, म्हणजे एकदम पैसा दनादन खर्च करते, अशी कोणती स्त्री नसेल. ज्या घरात काटकसर होते, मी तुम्हाला म्हणते काटकसर करणं म्हणजे काय की नुसतं पैसा साचून ठेवणं, एकदम माझा पैसा तर मी काहीच करणार नाही असं नाहीये. पैशाचा उपभोग तुम्ही घ्या, पण कसा योग्य प्रमाणात घ्या. जिथे पैसाला तुम्हाला माहिती आहे यायला एकच मार्ग असतो पण जायला शंभर वाटा असतात, पण त्या शंभर वाटातून पण आपण वीस वाटा तुम्ही स्वतःवर कंट्रोल करू शकता. व्यवस्थित पैसा खर्च करा. लक्ष्मीला कधीच दाबून ठेवायचं नाही. लक्ष्मी चंचल असते, ती पाण्यासारखी आहे. तुला तुम्ही जेवढं तिला सरळ ठेवाल, जेवढं तुम्ही मोकळं ठेवाल तेवढी ती हसत खेळत राहील, पण इतकं पण मोकळं नका ठेवू की ती कायमची निघून जाईल. म्हणून काटकसरतेने पैसा खर्च करा. घरात जेवढा लागतो आहे तेवढाच पैसा खर्च करा. ज्या वस्तू खरंच तुम्हाला लागतायत त्याच वस्तू तुम्ही घ्या. फक्त समोरचीने एक साडी घेतली मग त्याच प्रकारची साडी मी घेते तर हे चुकीचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे आपण किती साड्या घालतो, कोणत्या प्रकारच्या साड्या घालतो आणि त्याचा वापर किती होतो. संसार आहे, हा संसाराचा जो गाडा आहे तो दोघांना मिळून चालवायचा असतो, पण सगळेच कामं म्हणजे घरच्या माणसांनीच नाही करायचे, स्त्रियांना पण बचत आपलं आपल्याला करायची आहे. जिथे आपल्याला आपल्याला दीड लिटर दूध लागत आहे तर आपण एक लिटर दुधा जर आपण दोन दिवस ॲडजस्ट करू शकतो तेवढा आपण करू शकतो, कारण ती सेव्हिंग आपल्या नंतर कधी ना कधी कामाला येते. म्हणून ज्या घरात काट काटकसरपणा केला जातो त्याच घरात लक्ष्मी नांदते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घरात घरातल्या कुलस्त्रीचा मान सन्मान केला जातो ना त्या घरातून माता लक्ष्मी कधीच जात नाही. म्हणून तुमच्या घरातल्या कुलस्त्रीचा मान सन्मान करा, तिला तुमच्याकडनं काहीच अपेक्षित नाहीये. तुम्ही त्या स्त्रीचं गोड कौतुक जरी केलं तरी तिने केलेल्या कामाचं सार्थक होतं. ती दिवस दिवसभर आपल्या घरच्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी ती काटकसरपणा कामं करत राहते, पण तुमचं ही काम आहे तिला प्रोत्साहन देणं. आणि ह्या जर तुमच्या घरात चुकीच्या सवयी असेल तर खरंच माता लक्ष्मी तुमच्या घरात कधी वास करणार नाही. आणि त्या सवय असेल तर त्या आत्ताच बदला की जेणेकरून भविष्यातही तुम्हाला फायदा होईल. सो अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.